नमस्कार मंडळी, राम राम. चला आज आपण एकदम नवीन ब्लॉग करत आहोत आणि ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवत आहे मी एकदम बंजारा स्टाईलमध्ये सळोई. इथे मी ओझरी आणली होती आणि त्याला छान चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून त्याला मी उकडून घेतलं. कुकरमध्ये शिटी नाही लावलं, कारण कढाईमध्ये उकडून घेतलं त्याच्यामध्ये अजून जास्त चव येते. तर मी कढाईमध्येच त्याला वीस मिनटं तरी उकडून घेतलं. त्याच्यानंतर अजून दोन तीन पाण्याने धुवून घेतलं. आता त्याचा मसाला रेडी करत आहोत. इथे आता मी कढाई ठेवलेली आहे आणि आता कढाईमध्ये मी काळा मसाला केलं होतं. एक खोबरा भाजलं होतं, एक कांदा भाजलं होतं चुलीवर, सॉरी गॅसवरच भाजलं होतं आणि याला आम्ही काळं वाटण म्हणतो. आता आपण तेलामध्ये ते काळं वाटण परतून घ्यायचं दहा मिनटं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहोत तुम्ही नक्कीच पुढे पहा. तेलामध्ये कंजूसपणा करू नका, कारण सळोईमध्ये खूप जास्त तेल लागते, तर याच्यामध्ये तेल जरा भरपूर टाकावं लागते. पहा, माझी जाऊबाई खूप छान सळोई बनवते. तिच्या हाताची सळोई एकच नंबर असते आणि आम्ही कधी तिच्या घरी आलो तर आम्ही तिला सळोईच बनवायला लावतो, कारण तिच्या हाताला खूप जास्त चव आहे. ती आता बनवत आहे, मी बाजूला बसून व्हिडिओ शूट करत आहो. आता आपलं मसाला खूप छान भाजलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकत आहोत. चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट तुम्ही तुम्हाला लागते तेवढं तुम्ही तिखट वापरू शकता. आम्हाला आम्ही जरा तिखटच खाणारे आहोत, आम्ही जरा तिखट जास्तच वापरणार आहोत. हे कलरची मिरची पावडर आहे, जरा कलर यायसाठी आम्ही हे एक चम्मच दीड चम्मच कलरची मिरची टाकलेली आहोत. हे धनिया पावडर आहे. सळोईमध्ये धनिया पावडर टाकणं खूप जरुरी आहे, कारण यांनी सळोईची चव खूप जास्त येते. हे भाजलेला गो खोबरा आहे. आता हा खोबरा टाकणार आहोत. हा न चार चमच्याच्या जवळपास टाकत आहो, मोठ्या चमच्याने, जे आपण रोज पोहे खातो त्या चमच्याने. जिरा पावडर पण टाकत आहोत. सगळे मसाले म्हणजे आपल्या घरामध्ये आहे नाही ते घरगुती मसाले टाकणार आहोत, काही याच्यामध्ये वेगळं काही नाही टाकणार. आता थोडीशी हळद टाकत आहोत. हे गरम मसाला आहे जे आम्ही घरगुतीच बनवतो, ते गरम मसाला आहे. दिसतो काळा पण हा गरम मसाला आहे. आता आपण सगळे मसाले टाकून घेतलेले आहोत. तेलामध्ये अजून त्याला पाच मिनिटं परतून घ्यायचं. जोपर्यंत आपलं मसाल्यामधलं तेल बाहेर सुटत नाही तोपर्यंत याला भाजतच राहायचं. हे आमचा फेवरेट आहे जो बंजारा स्टाईलमध्ये हे वापरतो. फुटाण्याचं कूट म्हणजे आपली दा भाजलेली डाळ असते ना, त्याला आम्ही एकदम पावडर करून ठेवून देतो. आणि आपल्याला जेव्हा मटन चिकन बनवायचं असेल तर हा खूप फास्ट होऊन जातो, म्हणून आम्ही एकदा स्टोर करून ठेवून देतो. आता मसाला आपला भाजला गेलेला आहे, तेल सुटत आहे. चवीनुसार याच्यामध्ये आता मसाल्यामध्ये मीठ टाकून घेतलं. आता हे मीठ वगैरे टाकून सगळं एकदा भाजून घ्यायचं. नंतर ते आपण जे ओझरी वगैरे उकडून ठेवलेलं आहो ना, ते त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला सुकी जर ओझरी पाहिजे असेल तर तुम्ही सुकी ठेवू शकता, पाणी टाकायचं असेल तुम्ही पाणी पण टाकू शकता. ओझरी ही एकच नंबर असते आणि ही बंजारा स्टाईल आहे, आमची फेवरेट आहे सळोई. बंजारा लोक सळोईच्या नावाने ओळखले जातात, कारण आमची बंजारा स्टाईलची सळोई आहे. आम्ही कुठेही बाहेर फिरायला गेलो, कुठे आम्ही घरी जर आणलं तर आमची सगळ्याच्या आधी सळोई असते आणि सगळ्याच्या आधी आमची फेवरेट म्हणजे सळोई.
एकदा तुम्ही पण नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि एकदा घरात बनवा आणि तुमच्या लहान मोठ्या माणसाला खाऊ घाला. ही सळोई एकच नंबर असते, मटणापेक्षाही भारी लागते. आता बाजूला आम्ही मटण पण उकडून घेतलं होतं. थोडंसं याच्यामध्ये मटण आणि जे आपण मटणचं पाणी असतो ना, जे उकडून ठेवलेलं होतं ते पाणी टाकल्याने अजून या सळोईला चव येते. म्हणजे वेगळं पाणी नाही टाकायचं, जे आपण मटण उकडून घेतलं होतं हळद मीठ टाकून ते पाणी आपल्याला लागते तेवढं टाकून घ्यायचं. आणि सुकी करायची असेल तर तुम्ही सुकी ठेवू शकता, पाणी टाकायचं असेल तर तुम्ही गरम पाणी याच्यामध्ये टाकू शकता. मेन सळोईमध्ये आमचा हा जातो, हा खून आहे, याला आम्ही रक्त पण म्हणतो. तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ मिक्स करून याला बारीक गुठल्या याच्यामध्ये गुठल्या बनून जातात, तर मिक्सरमध्ये फिरवलं फिरवलं तर अजून खूप चांगली गोष्ट आहे. तर आम्ही तर हातानेच फोडून घेतो. याच्यामध्ये ज्वारीचं एक दीड चमच पीठ टाकतो आणि याला सगळं पाणी करून घेतो. नंतर या सळोईमध्ये आपण टाकून घ्यायचं. हे बघा, याच्यामध्ये आम्ही ज्वारीचं पीठ टाकलं, आता याला मिक्स करून घेतो हातानेच. हे बघा, हाताने फोडायलो. मिक्सरमध्ये केलं तर चांगलं आहे, पण एवढी टेस्ट नाही येणार मिक्सरमध्ये केलं तर. हाताने केलं तर खूप चांगली टेस्ट येते, म्हणून आम्ही याला हातानेच करून घेतो. हे सगळे गुठल्या फोडून घ्यायची, रक्ताची गुठल्या असतात बारीक बारीक, ते ना पिठाने थोडं मिक्स होऊन जाते आणि सगळ्या गुठल्या हे फुट फुटून जातात. जर या पिठामध्ये फुटलं नाही गेलं तर तुम्ही एक दोन चमच वरून पाणी पण टाकू शकता आणि फोडू शकता. आता तुम्ही म्हणसाल की हाताने फोडलं, हात टाकलं त्याच्यात, पण ज्या आपल्या हातामध्ये चव असते ना ती चव एक नंबर असते, म्हणून सगळं काम आम्ही हातानेच करतो. चमच्याने एवढं फुटत नाही म्हणून हाताने जरा लवकर फुटून जातो. तुम्ही कमेंटमध्ये सांगू नका की हे सगळं हाताने फोडत आहे म्हणून. तर रक्त याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि पाच मिनिटं मिक्स करून घ्यायचं. पहा, तुम्हाला आधी त्याचा कलर कसा दिसत होता आणि नंतर आम्ही रक्त टाकल्याच्या नंतर कलर कसा चेंज झालेला आहे. आता ही एक नंबर सळोई झालेली आहे. काय म्हणतात, जेव्हा रक्त त्याच्यात पडतो तेव्हा ती सळोई होते. दहा मिनिटं तरी रक्त टाकल्याच्या नंतर शिजू घ्यायला पाहिजे, कारण आपण कच्चं पीठ टाकतो त्याच्यामुळे पीठ कच्चं लागतो, तर दहा मिनिटं याच्यामध्ये शिजून घ्यायला पाहिजे. आता थोडंसं अजून एक दीड चमच आम्ही वरून गरम मसाला पण टाकतो. हा बाहेरचा आहे, जो आधी बोललेला होता तो घरचा आहे आणि हा एव्हरेस्ट एव्हरेस्ट हा गरम मसाला आहे. अजून परत थोडंसं अजून एव्हरेस्ट गरम मसाला टाकलं. आता सळोईची तयारी झालेली आहे. आता बाजूला झालेली आहे मटणाची तयारी. आता मटणासाठी ते कढई ठेवलं, कढईमध्ये तेल टाकत आहोत. तेल याच्यामध्ये पण आम्ही खळखळ टाकतो, कंजूसपणा करायचं नाही. मटण चिकन मध्ये कंजूसपणा करायचं नाही, तेल खळखळ टाकायचं.